शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अभिजित आणि रागिणीला कंपनीजवळ बघून भूमी घाबरून एका गाडीपाठीमागे लपते आणि त्यानंतर ती कंपनीमध्ये न जाता पुन्हा घरी जाण्यासाठी निघते. तर इकडे अभिजित रागिणीला सांगतो की आई, आता मी जास्त वेळ इथे थांबू शकत नाही, मला पोलीस स्टेशनमध्ये हजेरी लावायला जायला हवं. आणि त्यावर रागिणी म्हणते ठीक आहे, मी इथेच थांबून त्या भूमीची वाट बघते. त्यानंतर अभिजित पोलीस स्टेशनमध्ये जातो. मात्र त्यावेळी त्या ठिकाणी इन्स्पेक्टर आलेला नसतो. त्यामुळे कॉन्स्टेबल अभिजितला सांगतो की तुम्हाला काही वेळ वाट बघावी लागेल. त्यामुळे अभिजित खूप वैतागतो. पण त्याचवेळी त्याला पाठीमागून एक आवाज येतो. त्यामुळे अभिजित मागे वळून बघतो, मात्र त्याला कोणीही दिसत नाही. आणि त्यानंतर तो पुन्हा इन्स्पेक्टरची वाट बघत तिथेच बसून राहतो. आणि जेव्हा तो पुन्हा मागे वळून बघतो तेव्हा त्याला त्या ठिकाणी दुष्यंत दिसतो आणि दुष्यंतला बघून अभिजित लगेच त्याच्या जवळ जातो. अभिजितला बघून दुष्यंत खूपच खुश होतो. तो म्हणतो की या सगळ्यामधून फक्त तूच मला बाहेर काढू शकतो. तर इकडे अक्का रघुकाकांना विचारत असते की कोण आहात तुम्ही आणि इथे काय करताय? त्यावर रघुकाका घाबरून तिला सांगतो की मी इथे आकाश आणि भूमी महाजन यांना भेटण्यासाठी आलोय. तर अक्का रागातच विचारते की काय काम आहे तुझं त्यांच्याकडे? त्यावर रघुकाका म्हणतो की मला त्यांना भेटायचं आहे, खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. मात्र त्यावेळी अक्काला आठवतं की याआधीसुद्धा एक माणूस आकाश आणि भूमीची चौकशी करत होता. त्यामुळे ती रघुकाकांवर विश्वास ठेवत नाही. ती रघुकाकांना धमकी देत म्हणते की तुझ्यासारखी नीच माणसं माझ्या आकाशभूमीचं काही वाकडं करू शकत नाही. तुमच्यासारख्या नीच माणसांमध्ये आणि माझ्या आकाशभूमीमध्ये मी उभी आहे एवढं लक्षात ठेवा. त्यावर रघुकाका तिला सांगतात की तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे, आकाश आणि भूमी खरंच खूप चांगले आहेत. त्यावर अक्का म्हणते की ते दोघे चांगलेच आहेत, पण तुझं काय ते सांग, तू इथे नक्की कशासाठी आलाय? आणि त्यानंतर ती रघुकाकावर ओरडायला सुरुवात करते. त्यामुळे आजूबाजूचे लोकसुद्धा तिथे गोळा होतात. तर अक्का त्या लोकांना रघुकाकाला मारायला सांगते आणि ते लोक रघुकाकांना मारायला सुरुवात करणार. इतक्यात आकाश त्या ठिकाणी येतो आणि मोठ्याने ओरडून त्यांना थांबवतो. तर दुसरीकडे दुष्यंत अभिजितला म्हणत असतो की अभि, तूच मला या सगळ्यातून बाहेर काढू शकतो. तर अभिजित म्हणतो की मी काय तुला या सगळ्यातून बाहेर काढणार, मीच इथे दर आठवड्याला हजेरी लावत आहे, गुन्हेगार म्हणून माझ्या नावाची नोंद झाली आहे, पण तुझ्या बाबतीत नेमकं काय घडलंय, काय आहे हे प्रकरण? आणि त्यावर दुष्यंत म्हणतो की अभिजित, मी सुधारण्याचाच प्रयत्न करत होतो रे, पण ते म्हणतात ना जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, आणि हेच सगळं माझ्या अंगलट आलं. त्या भूमी नावाच्या बाईमुळे माझी ही अवस्था झाली. आणि भूमी हे नाव ऐकून अभिजितला धक्का बसतो. तो त्याला विचारतो की काय नाव घेतलंस तू? त्यावर दुष्यंत सांगतो भूमी महाजन आणि तिचा तो नवरा आकाश महाजन. त्यावर अभिजित त्याला विचारतो की हे दोघेजण कुठे मिळतील? त्यावर दुष्यंत सांगतो की मी ज्या चाळीत राहतो तिथेच हे दोघेजण राहतात, गोवर्धन निवास चाळ. तर अभिजित त्याला म्हणतो ठीक आहे, 2 दिवसामध्ये तुझा जामीन होईल आणि मग त्यानंतर तो लगेच रागिणीला कॉल करतो. तर दुसरीकडे आकाशला बघून रघुकाकांना खूप आनंद होतो. तर आकाशही पळतच येऊन रघुकाकांना मिठी मारतो. ते दोघेही खूप रडत असतात. त्यामुळे अक्का आकाशला विचारते की तू ओळखतोस का याला? त्यावर आकाश म्हणतो, हो अक्का, हे माझे रघुकाका आहेत. आणि तो अक्काला सांगतो की रघुकाकांनी मला लहानपणापासून सांभाळलं आहे. सायकल राणी जेवढी माझी काळजी घेते ना तेवढीच काळजी रघुकाकासुद्धा घेतो. आणि ते ऐकून अक्कांना आश्चर्य वाटतं. आणि मग त्यानंतर ती त्या ठिकाणी गोळा झालेल्या लोकांना तेथून जायला सांगते. तर इकडे आकाश आणि रघुकाका एकमेकांची विचारपूस करत असतात. आकाश रघुकाकांना सांगत असतो की सायकल राणी मला घेऊन तुला भेटण्यासाठी आली होती, पण त्यावेळी तू डोळे बंद करून झोपला होता. मी तुझ्याशी बोलण्याचा खूप प्रयत्न केला पण तू काही उठलाच नाही. आणि मग त्यावर रघुकाका त्याला सांगतात की आकाश बाबा, तेव्हा मी कोमामध्ये होतो, 2 दिवसांपूर्वीच मला शुद्ध आली आणि मग मी लगेच तुम्हाला भेटायला आलो. आणि ते ऐकून आकाशला खूप आनंद होतो. तर त्या दोघांचं बोलणं ऐकून अक्का मनाशी म्हणत असते की भूमी आणि आकाश या माणसाचे मालक आणि मालकीण आहेत, म्हणजे हे नक्की दोघं कोणत्या घरातले आहेत काय माहीत. आणि मग ती आकाशला सांगते की तुम्ही इथे उभं राहून आता गप्पा मारू नका, मी खोली उघडून देते, आतमध्ये जाऊन बसा. आणि मग त्यानंतर ती रघुकाकांची सुद्धा माफी मागते. तर रघुकाका तिला म्हणतात की तुम्ही माफी मागू नका, उलट तुम्ही माझ्या मालकीनबाईंची आणि आकाशबाबांची एवढी काळजी घेताय ते बघून मला खरंच खूप बरं वाटलं. आणि मग त्यानंतर अक्का त्यांना खोलीत घेऊन जाते. दुसरीकडे भूमी खूप घाबरलेली असते. ती मनाशी म्हणत असते की रागिणी आत्या आणि अभिजित माझ्या अगदी जवळ पोहोचले आहेत, ते कधीही घरापर्यंत पोहोचू शकतात आणि त्यामुळे मला आता चाळ सोडण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आणि आता मी त्यांच्या इतक्या जवळ राहण्याचा धोका पत्करू शकत नाही. यावेळी मला महाराष्ट्राच्या बाहेरच जायला हवं. तर दुसरीकडे अभिजित रागिणीला फोन करून सांगतो की आई, आपल्या ध्यानीमनी नसताना एक चांगली गोष्ट घडली आहे, मला त्या भूमीचा आणि आकाशचा पत्ता मिळाला आहे. आणि मग तो लगेच रागिणीला तो पत्ता पाठवतो आणि तासाभरामध्ये तिथे यायला सांगतो. तर दुसरीकडे रघुकाका स्वतःच्या हातांनी आकाशला नाश्ता भरवत असतात. आकाश खूप खुश असतो आणि त्याचवेळी भूमीसुद्धा त्या ठिकाणी येते. रघुकाकांना बघून तिलाही खूप आनंद होतो. तर रघुकाकासुद्धा खुश होतात आणि तिच्या पुढे हात जोडतात. तर भूमी म्हणते की रघुकाका प्लीज हात जोडू नका. मात्र रघुकाका रडतच म्हणतात की मालकीनबाई, तुमच्यावर ही काय वेळ आली आहे, तुम्हाला आणि आकाशबाबांना या चाळीत राहावं लागतंय, स्वतःच्याच घरात तुमचा एवढा छळ झाला. मात्र रघुकाकांचं ते बोलणं ऐकून आकाशला आश्चर्य वाटतं.
तर भूमी रघु काकांना इशारा करून थोडा वेळ गप्प बसायला सांगते. पण त्याच वेळी दत्तू त्या ठिकाणी येतो आणि तो आकाशला म्हणतो की तुझ्या मालकाचा फोन आला होता, त्याने तुला तासाभरासाठी गोडाऊनमध्ये बोलावलं आहे. त्यावर आकाश म्हणतो ठीक आहे, लगेच जातो मी. मात्र भूमी आकाशला म्हणते की तू प्लीज आता कुठेही जाऊ नको, इथेच थांब, आपण सगळेजण मिळून गप्पा मारू. मात्र आकाश म्हणतो की नाही सायकल राणी, मला प्लीज जाऊ दे, मी लवकर काम संपवून येतो. आणि मग त्यानंतर तो लगेच गोडाऊनमध्ये जाण्यासाठी निघतो. रघु काकांनी त्याच्यासाठी जे चॉकलेट मिल्क बनवलेले असते ते सुद्धा तो पित नाही, त्यामुळे भूमीला वाईट वाटतं. आणि मग त्यानंतर भूमी रघु काकांना विचारते की तुम्ही मला ॲड्रेस विचारण्यासाठी मेसेज केला होता ना, पण तुम्हाला माझा नंबर कुठून मिळाला? आणि त्यावर रघु काका सांगतात की मी आधी मानसीबाई साहेबांना जाऊन भेटलो, पण त्यांच्याकडे तुमचा नंबर नव्हता आणि मग मी तुमच्या बाबांना जाऊन भेटलो. खरं तर आधी ते तुमचा नंबर द्यायला तयार नव्हते, पण त्यानंतर कदाचित त्यांना माझ्या बोलण्यात प्रामाणिकपणा वाटला असेल आणि म्हणून त्यांनी मला तुमचा नंबर दिला आणि मग मी लगेच इथे आलो. मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. त्यावर भूमी विचारते काय झालं रघु काका? त्यावर रघु काका म्हणतो की रागिनी बाईसाहेबांबद्दल तुम्हाला जे सत्य समजलं आहे ना ते फक्त अर्धसत्य आहे. आणि मग ते भूमीला सांगतात की माझा असा अंदाज आहे की तुमच्या सासू सासऱ्यांचा म्हणजे मोठ्या साहेबांचा आणि मालकीनबाईंचा जो अपघात झाला होता तो रागिनी बाईसाहेबांनीच घडवून आणला होता. आणि ते ऐकून भूमीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर रघु काका म्हणतात की ज्या दिवशी माझ्यावर हल्ला झाला ना त्या दिवशी मला तुम्हाला हेच सांगायचं होतं, कारण मला माहिती मिळाली आहे की गेल्या 6 वर्षांपासून रागिनी बाईसाहेब एका माणसाला दर महिन्याला काही ठराविक रक्कम पाठवत आहेत आणि तो माणूस एका गॅरेजमध्ये काम करतोय. त्यावर भूमी म्हणते मग आपल्याला त्या माणसाला भेटायलाच हवं, त्याची माहिती काढायला हवी. तर रघु काका म्हणतात पण आपल्याला खूप सावध राहणं गरजेचं आहे. आणि मग भूमीला आठवतं की रागिनी आणि अभिजित त्यांच्या अगदी जवळ येऊन पोहोचलेत, त्यामुळे ती लगेच बॅग भरायला घेते आणि रघु काकांना सांगते की आता इथे राहणं खूप धोक्याचं आहे. एक वेळ रागिनी आत्यांना शिक्षा नाही झाली तरी चालेल, पण माझ्या आकाशला काही होता कामा नये. आणि त्यावर रघु काका म्हणतात ठीक आहे मालकीनबाई, तुम्ही एखाद्या सुरक्षित ठिकाणी जा, इकडची सगळी माहिती मी गोळा करतो आणि तुम्हाला येऊन सांगतो. त्यावर भूमी म्हणते ठीक आहे. आणि मग रघु काका लगेच तेथून जाण्यासाठी निघतात, पण त्यांचं बोलणं अक्काने ऐकलेलं असतं आणि ती खूप रडत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत रागिनी आणि अभिजित भूमीच्या घरी येतात, त्यामुळे भूमी घाबरते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.